नऊ ची नऊ कालोडी गावेत चार पाच सहा महिन्यापर्यंत गावण येते साहेब मला अठ्ठेचाळीस हजार प्रतिनागरी कालोडी मागतात पण मग मी त्यांना साठ हजार सांगून सत्तावन्न म्हणलो आणि फायनल त्यांना पंचावन्न हजार रुपये कालोडी ते म्हणलो नऊ पीस येत बरं ठीक आहे तीनशे अठ्ठेचाळीस राव द्या तुमचे पंचावन्न राव द्या पन्नासच्या भावने कारण त्याच्यातल्या पाच कालोडी आहेत मामा पाच होडी मला सत्तावन्नच्या रेंज मागे देत त्याच्यामुळं नऊ कालोडी तुमचे सत्तावन म्हणून फायनल पंचावन्न कालोडी एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊचे नऊ पेज दाखवा आणि त्यांच्या कालोडी एकदम व्यवस्थित भरून द्या एवढं शेअर दाखवा या विकण्याच्या पाठी असं का अनिल शेट नमस्कार नमस्कार जय महाराष्ट्र बरं आज कुठले आले शेतकरी शेतकरी मित्रांचाच परिचय घ्या नमस्कार आम्ही सचिन खडांबे गावरी तालुक्यात गावरी तालुक्यातील खडांबा गावचे आपली प्रसिद्ध शेतकरी कालोडी खरेदी केल्या नऊ नऊ कालोडी आज आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही दिलेल्या आहेत आणि एकच नंबर क्वालिटीच्या कालोडी दाखवा आपल्या सगळ्या वस्तू नाही का सगळ्या वस्तू एकदम टॉपर आहेत संपूर्ण दाताला याच्यातल्या पाच कालोडी आधा देत चार कालोडी दोन दोनदा देत अशा संपूर्ण नऊची नऊ कालोडी आज आपल्या शेतकरी मित्रांनी काय रेंजला खरेदी केल्या आपल्या मित्राला विचार दादा साहेब या कारवोडी नऊ ची नऊ का बनीत का महिन्याच्या का बनिया पाच महिन्याच्या पुढच्या चेक केल्या तुम्ही सहा साडे सहा महिन्याची बाकी सगळ्या पाच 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 या नऊच्या ज्या कारवडी खरेदी केल्या तुम्ही त्या काय खरेदी केल्या एक पीस एकावन्न हजार म्हणजे प्रतिनग्न हजार रुपये एक पीस एक्कावन म्हणजे एकावन्न हजार रुपये कालोडी आपल्या शेतकरी मित्रांना दिल्यात तर त्यांना कसं वाटलंय त्यांच्याकडून माहिती की सर व्यवहार कसा वाटला तुम्हाला अनिल शेटचा अनिल शेटचा एक खूप चांगला एक नंबर आहे टॉपच्या कारोड आणि एकदम पारदर्शक व्यवहार आहे आपण कधी जो व्यवहार झाला तीच रक्कम आपल्या शेतकरी मित्रांना सांगितली का जास्त सांगितली तीच रक्कम सांगितली एक दोन हजार रुपये प्रतिनागाने या टॉपच्या नऊ कालोडीची खरेदी दिली तसे त्याच्यातल्या पाच कालोडी अलीकडच्या पाच वाघिणी आम्हाला सत्तावन्न हजार रुपयाच्या रेंजने फोडून मागत होते फक्त आपले शेतकरी मित्र बरेच दिवसापासून आमच्या युट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघत होते त्यांनी आले आम्हाला सांगितलं अनिल जे आम्ही तुमच्या सबस्क्रायबर आहेत तुमचे फॉलोअर्स आहेत आम्ही भरपूर दिवसाचे तुमचे व्हिडिओ बघून आज आम्ही कालवडी खरेदीसाठी आलेलो आहे तर आम्हाला संपर्क करून आपले शेतकरी मित्र आले आणि या टॉपच्या मग आमच्या पाच कालोडी पंचावन्न सत्तावन्च रेंज चालले होते फक्त या नऊचे नऊ पीस आम्ही त्यांना सर एकोण हजार रुपये प्रति आम्ही लोणी मार्केट मध्ये दिलेले साहेब तुम्हाला आमचा व्यवहार कसा वाटला आपल्या मला मला आवडलं ना तुमचा दोन सम्दा एक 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 नंबर करा वाघिणी घ्यायला पण वागत लागतो वर मोठं करा 哦，来了。嗯，妈妈一直。